अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
आजींची एखादी आठवण सांगता येईल का?
सांगू ना. आजीनं, आमच्या आईनं आम्हाला पार एकदम काय आमच्या अन्न नव्हतं, इकडं तिकडं कमवून आम्हाला घातलं. आम्हाला पाणी नव्हतं जवळ, लांबून जवळजवळ अर्धा किलोमीटर पाणी आणायची. ते पाणी आणून दुसऱ्याची कामं करायची. आणि मग ते आम्ही संध्याकाळचं एक टायमाला जेवत नव्हतो, शेंगा गोळा करायच्या आणि मग त्या शेंगा खायच्या आम्या. नाही तर मग वा कुठंतरी शेतीत जाऊन हे करायचं, त्या गौरी असतात ना गोळा करायच्या, मग ते एका टोपला आणायचं रोजचं. आणि मग त्या समजा आणून मग आम्ही ती कामावर जायची. आम्ही बारकाली बारकाली, आम्हाला काही त्या टायमाला शाळा आहे नसं, पैसा नाही तर शाळा कुठली, अशी आमची परिस्थिती होती. आणि मी जवळजवळ 10-15 वर्षाचा वस्तूवर तोपर्यंत मला काहीच नाही आठवून दिलं आमच्या आईनं अजूनपर्यंत. हीच आम्हाला आईची आठवण.
तुम्ही किती भावंड?
आम्ही तीन भावंड आहे.
बहिणी?
एक.
तुम्हाला कसं वाढवलं?
आम्हाला म्हणजे असं वाढवलं कसं, वडील त्या टायमाला किती 50 रुपये महिना गिरण, दळणाची गिरण, कुठंतरी जायचं दळणावर.
वडील काय करायचे वडील?
आणि मग ते 50 रुपये महिन्यात आम्ही राहायचं. आता 50 रुपये त्या टायमाला महिना, आणि यांना रोज किती 1 रुपया किंवा 6 रुपया दोन लोकांची मजुरी कमवून.
आता ज्या दिवशी घटना घडली त्याच्या आधी तुमचं आईचं बोलणं कधी झालं होतं?
हा, त्या दिवशीच झालं रात्रीला. ते काय नाही म्हणले बाबा, हे मी त्यांच्या संग हिंडले, आज मी 4 साड्या गोळा करून आणल्या, अमक्याने घेतली, मी शिरापूरला गेले, मी शिरूरला गेले.
काय काय बोलणं झालं?
हा, ते आपल्या शेजारचेच म्हणजे जवळचे नातेवाईक समजे, समजा मामाची पोरं, आत्याची पोरं, यांच्याकडे त्यांनी नेलं.
कोणाकडे गेलं त्या?
मग ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत आमच्या गप्पा चालू होत्या. आता 10च्या नंतर समजे ही साडी आण, ती साडी आण, दाखवायची, पटली का तुम्हाला नाही तर मागं द्यायला, पटली का तुम्हाला नाही तर मागं द्यायला. तर मला आई चांगली साडी आहे, कायला मागं देती, राहू दे ना, मागं देऊ नको. सकाळी ही परिस्थिती 6 वाजता.
तुमची आई आज तुमच्या सोबत नाही, काय तुमच्या भावना?
नाही. आमची आई नाही तर आम्हाला काय जग नाही ना. हा, आई नाही तर जग आहे, आई नसल्यावर काय आहे? तेच जग आहे आमचं. काय करणार आम्ही?
शासन मदत करणार?
शासन आता मदत करताय का आमच्या आईला हे असंच हे करायचं? मदतीचा आमचा सवाल नाही. पहिलं आमचं हे बंद करा समज. आम्ही अजून एवढं झालं, आम्हाला काहीच नाही ना, गरिबातून हे आम्हाला दाखवलंय, याचं काय करायचं?
तुमची मुलं काय करतात?
मुलं हेच आपली शेतीचीच कामं, इकडं कर तिकडं कर, दुसरं काय काम करणार? इथं काय आम्हाला नोकरी आहे का काय?
शेती किती?
शेती काय दोन दोन अडीच एकर म्हणायचं.
शेती बागायत का जिरायत?
काय जिरायते काय बागायते.
कुटुंबात किती माणसं?
आता कुटुंबात 3 4 6 7 माणसं आहे आम्ही म्हणायचं. 7 8 8 8.
आईच्या आठवणीनं तुमच्या डोळ्यात पाणी आलं बाबा.
हा 8. मग आता काय करणार? पाणी नाही, तीच आठवण आहे ना आम्हाला. आहे काय आमच्या जगात राहिले काय? कोणच्या मॉलमध्ये चाकरी करून हे केलेले जगात राहिलं काय? आणि आता ही आमची परिस्थिती नाही राहिली तशी. असं जर चालू राहिलं आम्ही काय करणार? आम्ही राहू शकत नाही ना. नाही तर मग त्यांनी हे करायचं, त्यांनी करावा वाघाने आम्हाला कुठंतरी दुसरी घालावं, नाही तर आम्हाला संपावं. बाकी आहे काय दुसरं? आम्ही काय करणार?
शासनाला बिबट्या महत्वाचं का माणसं महत्वाची?
शासनाला बिबट्या आज महत्वाचा झाला, माणसं महत्वाची नाही ना. बिबट्याला काय करायचं नाही, हे नाही करायचं, पिंजऱ्याला माणसं महत्वाची, बिबट्या महत्वाचं झाले त्यांना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.